हे पा डोंगर नुसतं टप्प्या टप्प्याचे बरं का, एकावर एक एकावर एक एकावर एक, हा असे टप्पे टप्पे असे डोंगराचे. हे बघा आबा नुसतं टप्प्याचे डोंगर बरं का, असे टप्पे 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 टप्पे. हे पा खूप असं छान टप्प्याचं. आबा आबा किती छान असे डोंगर टप्पे टप्पे आणि एकदम मस्त बरं का निसर्ग, एकदम निसर्ग आणि एकदम छान असे डोंगर. आबा कंडा घाट आहे बरं का, किती खोल आणि दऱ्याखोऱ्यातून. आबा कंडा घाट बर का, बघा कसा आहे, बघा कंडा घाट कसा आहे, बघा कंडा घाट किती खोल आणि किती दरी खोरीतला आहे, आहे ना. किती कंडा कंडा घाट म्हणजे किती भयानक आहे बघा. मोठा घाटातला रस्ता आहे हा पूर्ण सीन. हा कंडा घाट आहे बरं का, हा खूप मोठा आहे आणि खूप नैसर्गिक आहे आणि खूप छान आहे. आता आमची ही गाडी आहे ना कंडा घाटामध्ये उभा आहे छोटीशी, तर असा निसर्ग आहे बघा, खूप मोठा कंडा घाट, छान असा निसर्ग बघा बरं. वा बाबा डोंगर पहा बर का, बाबा काय सुंदर असे हवा बाबा. काय काय डोंगर असे टप्पे, काय असे सपाट, पण लय छान वाटतात ते बाबा. घर बघा त्याच्यात छान अस घर त्याच्यामध्ये. हा बा आता नुसतं सपाट डोंगर आहे बा, कसा आहे उतारता. अरे बा बा कसा डोंगर आहे, इतके सुंदर शिला, असं वाटतं लगेच ध्यानाला बसून जावा. इतका निसर्ग बघा किती छान निसर्ग आहे. हे पहा.
चौ बाजूने असे डोंगर आणि मध्येच गाव असं आहे बाई इकडचं सर्व. सुरूचे झाडं बरं काय, झाडं इतके सुंदर ना, खूप छान सुरूचे झाडं, लय मस्त झाडं असे. सर्व गावाकडे आणि डोंगरांमध्ये घर. वा निसर्गाची किमया. चला आज मी तुम्हाला सगळा निसर्गरम्य वातावरण दाखवलेलं आहे. चला जय भीम, नमो बुद्ध. हे बघा निसर्ग वातावरण आज सर्व दाखवलं.
झोप लागते.
हा कतली घाट, हा कतली घाट आहे, किती सुंदर आहे बघितला ना, किती छान निसर्गरम्य असा हा कतली घाट. हा बाया घाटावर, कतली घाटावर हा माझे मिस्टर कसे हिंडू राहिले पा येड्यावानी. आहे ना, हे असंच आहे प्रकार. हो आहे ना, हा हे असं येड आहे. पण प्रेमाने आपण म्हणतो ना, प्रेमाने म्हणतो ना आपण.
अहो किती स्टाईल मध्ये बघा माझे धीर.
आपलं काळे राम आहे बरं का ते जीवाचं. हा या, हा या, हा आपण तेवढं जीव लावतोय ना. ह्यो बघा हा सीन. हे बघा निसर्गाचे आपल्यावर खूप उपकार आहे. आज लाकडं बी आपल्याला भेटतात जळण्यासाठी आणि सर्व साथ.
काही बी स्वयंपाकासाठी याच्यासाठी आपण लाकडाचा उपयोग करतो, काही सागवान बनवण्यासाठी. ते बघा झाडी बी किती किती मोठे मोठे उंच उंच लाकडं आहे. तर हे बघा, जीवन जगून घ्या, जीवनात काय नाही, आज आहे कधी उद्या नाही आहे. याच्यासाठी खूप जीवन जगायचं आणि निसर्ग वातावरणात राहायचं. जीवनाला खूप चांगलं असतं, आरोग्याला खूप चांगलं असतं. डायबिटीस वगैरे सर्व आजारावर मात करतंय निसर्ग. आता ज्याच्याजवळ आहे ते जगन, ज्याच्याजवळ नाही पण त्याने स्वतः छोट्या छोट्या गावात छोट्या छोट्या गावात फिरायचं, रस्त्यांना फिरायचं, आपला बी पी शुगर याच्यापासून संरक्षण करायचं. हे बघा, आज मी तुम्हाला पूर्ण निसर्ग दाखवलेला आहे. कसा आहे, किती छान आहे आणि किती मस्त आहे, किती निसर्गाची किमया आहे. झाडं कसे कसं घडवलं असं निसर्गाचं हे वातावरण. पावसाळ्यात तर खूपच छान असल, पावसाळ्यात तर खूपच छान असल असं वातावरण. आज सगळा निसर्ग मी तुम्हाला दाखवलेला आहे. छोट्या गाडीने ट्रेनने प्रवास केला. आज आम्ही शिमलाला चाललो आहे. आता मी तुम्हाला शिमलाचं पुढचं सर्व दाखवलं जाईल. इथले घरं दाखवले, कसे घरं आहे आणि कसं बर्फ साचल्यावर कसे वितळून जातात. हा बघ किती दरी खोल आहे, ही दरी आहे बरं का, पूर्ण खाली खोल आहे खूप खूप. आणि किती उंच झाड आहे बघा, सरूचे आहे का कसले झाड आहे, पण आहे झाड. आता मला काय, मी पाचवी सहावी शिकेल बाई, पण तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचत करतेच आहे मी निसर्ग. पावसाळा पडल्यामुळे खूप हिरवं हिरवंगार होतं. ऊन पडल्यावर ही झाडे पूर्ण वाळल्या जाते आणि पूर्ण पानं झडल्या जाते. पावसाळा आणि उन्हाळा खूप चांगला ऋतू, असाही ऋतू खूप छान असतात आरोग्यासाठी. पावसाळा बी जेवणाला पाहिजेच आहे. पावसामुळे सर्व जेवण आपण कसं जगतो हे सर्व जीवन जीवन जगवण्याचं पाऊस शिकवतो. त्याच्यापासूनच सर्व जीवन जगलं जातं पावसापासून. पाऊस असतो तरच सगळं असतं, तर काय नसतं जीवनामध्ये, पाणीच मेन असतं ना. ते बघा डोंगर पहाड किती मोठा आहे, किती छान असं आहे बघा. आता आपण बोगद्यातून चाललेलो आहे. बोगदा खूप मोठा आहे. बाबा इकडं माझे मिस्टर बसलेले आहेत, त्यांच्याजवळ त्यांचे मित्र बसलेले आहे, वहिनी बसलेले आहे. तेव्हा कसे बघताय माझ्याकडं. काळूराम आहे आमचं, प्रेमाने काळूराम बोलायचं, आनंद वाटतो नवऱ्याला का म- बायको किती आनंद आहे. वहिनी माझी तर बाय करते माझी बा. आता तुम्हाला पूर्ण सर्व काही निसर्ग दाखवलेला आहे. आता खाली उतरल्यावर गाडी तुम्हाला ज्यावेळेस स्टेशन आल्यावर गाडी दाखवून बघा कशी छोटी ट्रेन ही आहे. असा निसर्ग दाखवलेला आहे. ते घर बघा किती उंचावर आहे.
हे बघा किती बारीक. हे बघा रोड कसे इकडचे, झाडी झाडी. आता उन्हाळा लागल्यावर पानं सर्व पडतील, पावसाळा लागला पूर्ण सीन परत असा सीन होणार. उन्हाळ्यात सर्व हे पानं वगैरे पडतात, पतझड होतं. पतझड सावन वसंत बहार, एक बरस के मौसम प्यार मौसम चार. तसं त्या गाण्याप्रमाणे हे बघा सुंदर असा निसर्ग सर्व दाखवलेला आहे. आज रोड बघा किती छान आहे. ही उंचावर गाडी, इतका छोटासा रुळाचा रस्ता आहे आणि खूप बारीक बोगद्यातून जाते. आणि छोटे हे मोठी ट्रेन आहे ना, त्याचा अर्धा ट्रेनचा धरावा, अर्धा ट्रेन मोठ्या ट्रेनचा अर्धा हिस्सा धरायचा, अशी छोटी ट्रेन आहे ही. आणि त्याच्यामध्ये बसून हा सर्व प्रवास केला जातोय. हे बघा किती उंच डोंगर आहे बघा हा. दऱ्या खोऱ्यातून दऱ्या खोऱ्यातून वाही जसा प्रकाश प्रकाश इथे अंधाराचे चाळे, झाला मोकळा आकाश. इथे अंधाराचे चाळे, झाला मोकळा आकाश. दरी खोरीतून वाही तो प्रकाश प्रकाश, ते अंधाराचे चाळे, मोकळा आकाश. बघा ह्या पद्धतीने बघा मोकळा आकाश झालेला आहे. फिटे अंधाराचे जाळे, हे सर्व माझ्या भीमामुळे माझे अंधाराचे जाळे फिटले आणि त्याच्या मार्गाने मी आज फिरते. आम्ही खात्या त्या भाकरीवर माझ्या भीमाची सही आहे. या पद्धतीने पण गरिबातून दिवस काढले. आप ते ते होते म्हणून आपल्याला हे सर्व भेटलं आहे. ते नसते आज काय पाहिलं असतंय, आपले हालातच जिंदगी गेले असते. पण त्यांच्यामुळे आज विमानात बसतोय, टायकोट घालतोय, गाडीमध्ये बसतोय, मनाली फिरतोय, सुटपुटात हिंडतोय, अंगठ्या घालतोय. हे सर्व माझ्या भीमामुळे. जय भीम, नमो बुद्ध, जय भीम. हे बघा निसर्ग राजा, हे बघा निसर्ग कम्या कसं सांगते.
मनात लपलंय रे आणि कुणी माझ्या मनात. बघा किती सुंदर असं निसर्ग राजा एक सांगते, मनात लपलंय रे कोणी माझ्या मनात लपलं, मनात लपलंय रे. हे माझे मिस्टर आहे, माझ्या मनात लपलंय जीवनसाथी. ते बघा असं सुंदर असं सीन आणि सर्व काही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर निसर्गाचं प्रेम आणि निसर्गाची किमया आणि निसर्ग वातावरण हे सर्व दाखवले. सुंदर असा प्रवास निसर्गाचा, निसर्गरम्य गाडीचा सुखद प्रवास निसर्गरम्य गाडीचा. हा कंडा घाट आहे बरं का, हा खूप मोठा आहे आणि खूप नैसर्गिक आहे आणि खूप छान आहे. आता आमची ही गाडी आहे ना कंडा घाटामध्ये उभा आहे छोटीशी. तर असा निसर्ग आहे बघा, खूप मोठा कंडा घाट. आबा कंडा घाट आहे बरं का, किती खोल आणि दऱ्याखोऱ्यातून. आबा कंडा घाट बर का, बघा कसा आहे, बघा कंडा घाट कसा आहे. बघा कंडा घाट किती खोल आणि किती दरी खोरीतला आहे, आहे ना. किती कंडा कंडा घाट म्हणजे किती भयानक आहे बघा. मोठा घाटातला रस्ता आहे हा पूर्ण सीन.